खांबला ते अक्राणी महल 5 किलोमीटरचा मुख्य रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा व रस्त्यावरील 7 तुटलेले पूल तात्काळ बनवा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते अक्राणी महल हा 5 किलोमीटरचा रस्ता अत्यंत धोकादायक झाला. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी रस्त्याची दुरावस्था झाली. रस्ता पूर्णपणे उखडलाय. रस्त्यावरील 6 पूल पूर्णपणे तुटलेले आहेत. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावर अनेक अपघात होत असून प्रवाशांना गंभीर दुखापत होते. या रस्त्याची बांधकाम विभाग दुरुस्ती करते किंवा नाही ही शंका आहे. कागदोपत्रीच दुरुस्ती दाखवून मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत आहे, कारण रस्ता असून नसल्यासारखा झाला. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते अक्राणी महल 5 किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावा. 7 तुटलेले पूल पुन्हा नव्याने तात्काळ बनवण्यात यावे हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून बांधकाम विभागात देण्यात आला आहे.